yawal नगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणूक करिता नगर परिषद कार्यालयामध्ये प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या क्षेत्रात एकूण बत्तीस हजार एकशे पंचेचाळीस मतदार असून यात प्रभाग क्रमांक एकमध्ये सर्वात कमी एक हजार दोनशे सत्याऐंशी मतदार आहेत, तर सर्वात जास्त मतदारांची संख्या तीन उमेदवार असलेल्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये आहे. तेथे तब्बल पाच हजार एक्क्याऐंशी इतकी मतदारांची संख्या आहे. तेव्हा या प्रारूप मतदार यादीवर तेरा ऑक्टोबरपर्यंत हरकती मागवल्या जात असून हरकतीवर निपटारा केल्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. या मतदार यादीला पाहण्याकरिता शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत नगरपालिकेत नागरिकांनी गर्दी केली होती.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र सौ रुपए से शुरू। तीन शर्ट मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन कुर्ती मिलेगी आपको पाँच सौ रुपए में, तीन टॉप्स मिलेंगे आपको पाँच सौ रुपए में, तीन टी शर्ट मिलेंगे आपको साढ़े सात सौ रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा. यहाँ पर आपको कपड़ों पर अस्सी परसेंट ऑफ मिलेगा. ये सेल लगी है छह octomber से बारह octomber तक के लिए. ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रशासनाकडून हालचाली सुरू आहे. yawal नगर परिषदमध्ये शुक्रवारी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. नागरिकांना पडताळणीकरिता प्रत्येक प्रभागाच्या मतदार यादीच्या सहा प्रती त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहे. तर ज्यांना मतदार यादीत विकत घ्यायची असेल त्यासाठी देखील मतदार यादी शासकीय दरात उपलब्ध करून देण्यात आली आहे. नगरपालिकेचे मुख्य अधिकारी निशिकांत गवई, कक्ष अधीक्षक संभाजी कोल्हे आदींच्या उपस्थितीमध्ये मतदार यादी कार्यालयात प्रसिद्ध करण्यात आली. तर या मतदार यादीत प्रभाग क्रमांक एकमध्ये मतदारांची संख्या प्रचंड कमी आहे, तर सर्वात जास्त मतदार संख्या असलेला प्रभाग हा अकरा आहे, त्यामध्ये पाच हजार एक्क्याऐंशी मतदार आहेत. तेव्हा या प्रारूप प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीवर तेरा ऑक्टोबरपर्यंत हरकती नोंदवता येणार आहे. लेखी स्वरूपात हरकती नगरपालिकेत स्वीकारल्या जाणार आहेत. त्यातच शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी देखील या ठिकाणी हरकती स्वीकारल्या जाणार आहे आणि कार्यालय शनिवार आणि रविवार सुट्टीच्या दिवशी देखील सुरू राहणार आहे. तर प्रारूप प्रसिद्ध करण्यात आलेल्या या मतदार यादीत प्रभाग क्रमांक एकमध्ये एक हजार दोनशे सत्याऐंशी मतदार, प्रभाग क्रमांक दोनमध्ये दोन हजार पाचशे बत्तीस मतदार, प्रभाग क्रमांक तीनमध्ये चार हजार एकशे एकाहत्तर मतदार, प्रभाग क्रमांक चारमध्ये दोन हजार दोनशे ब्याऐंशी मतदार, प्रभाग क्रमांक पाचमध्ये एक हजार नऊशे चाळीस मतदार, प्रभाग क्रमांक सहामध्ये तीन हजार पाचशे बहात्तर मतदार, प्रभाग क्रमांक सातमध्ये दोन हजार आठशे बावन्न मतदार, प्रभाग क्रमांक आठमध्ये तीन हजार चारशे पासष्ट मतदार, प्रभाग क्रमांक नऊमध्ये दोन हजार एकशे एकोणऐंशी मतदार, प्रभाग क्रमांक दहामध्ये दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी मतदार, तर प्रभाग क्रमांक अकरामध्ये पाच हजार एक्क्याऐंशी असे मतदार आहेत.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.